आज आलो आहे पत्र्या मारूती मंदिराला भेट द्यायला. नामवैशिष्ट्ये यांमुळे दैवते ओळखली जाण्याची किंवा दैवतांच्या नावाने विशिष्ट ठिकाणे ओळखली जाण्याची परंपराच पुण्यात रुजली आहे. याच परंपरेत आहे पत्र्या मारूती देवस्थान. पत्र्या मारूती असे म्हटले की नारायणपेठ आणि त्यातही जुनी मंडळी डोलकर आळी असा उल्लेख आवर्जून करतात. लक्ष्मी रस्त्यावरील शगुन चौकातून रमणबाग शाळेकडे जाताना लागणाऱ्या चौकात उजव्या हाताला हे मारुतीरायाचे स्थान आहे. चारशे एकतीस नारायणपेठ या देवस्थानाचा पत्ता. मारुतीरायाचे हे छोटेखानी मंदिर रस्त्याच्या बाजूला आहे. रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे काही वर्षापूर्वी ते बाजूला स्थलांतरित झाले. पत्र्या मारूती हे नाव पडण्यामागचे कारणही या नावासारखेच वेगळे आहे. पुण्यात पहिल्यांदा पत्रे आले ते ससून रुग्णालयासाठी. रुग्णालयाचे काम संपल्यावर राहिलेले पत्र्याचे तुकडे या मंदिरासाठी वापरण्यात आले. पत्र्याची शेड असलेला एकमेव मारूती म्हणून अल्पावधीतच तो पत्र्या मारूती म्हणून ओळखला जाऊ लागला. मारूती म्हटले की शेंदूर चर्चित आवेशपूर्ण मूर्ती आपल्यासमोर येते. पत्र्या मारूती मात्र रेखीव स्वरूपात आपण चित्रामध्ये पाहतो तशी साधारण दोन फुटाची गदाधारी मारूती प्रकारातील मूर्ती आहे. पत्र्या मारुतीची गल्ली ही पूर्वी डोलकर आळी म्हणून ओळखली जात असे. पुण्याच्या विविध भागात सरदार मंडळींचे वाडे आहेत. या सरदार मंडळींसाठी डोल्या किंवा पालख्या उचलण्याचे काम करणारी डोलकर मंडळी या आळीतच राहत असत. त्यामुळे या आळीला डोलकर आळी असे म्हणत असत. आजही जुनी जाणती मंडळी असाच उल्लेख करतात. पुण्यातील दैवतांच्या वैशिष्ट्यपूर्ण नाम परंपरेत पत्र्या मारूती ओळखला जातो. मारुतीरायाचे हे स्थान नेमके केव्हाचे, त्याची स्थापना कोणी केली याचे उल्लेख मिळत नाहीत. गेली अनेक वर्षे मंदिराची व्यवस्था, पूजा अर्चा विश्वस्त म्हणून वाडेकर कुटुंबीय पाहतात. या मंदिराला भेट द्यायला नक्की या आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.